आकाश आता घरातच राहत होता. तो बोलत नव्हता, हसत नव्हता, फक्त खिडकी बाहेर बघत होता, शांत. त्याच्या टाचेकरवळ पैंजण स्थिर होती. ती हलत नसे, पण ऐकू येत होती. आई घाबरली होती प्रत्येक क्षणी. तिने डॉक्टर, भटजी, वडीलधारे बोलावले. सगळ्यांनी घरात पाऊल ठेवले हळूहळू. घराच्या हवेत काहीतरी जड होतं, जणू घर श्वास घेतय जिवंत. सगळ्यांनी आकाशला बोलवण्याचा प्रयत्न केला. त्याला नाडणं, हलवणं, जागं करणं. पण आकाशचे डोळे फक्त फोकस्ड होते, खिडकीबाहेरच्या रिकाम्या हवेत रोखलेले. जणू कोणाशी बोलतोय, पण दिसत नव्हतं. तेव्हा पहिला आवाज पुन्हा आला. पैंजणाचा नाही, तर चालण्याचा. उंबरठ्याबाहेर तीन पावलं उभं होतं. छन्न, छन्न, छन्न. गावाच्या रस्त्यावर थेट. सगळ्यांनी थरथरून डोळे उघडले. खिडकीतून गावाचा रस्ता दिसत होता. रस्ता रिकामा, पाऊस नाही, वारा नाही, पण ती तिथे उभी होती शांत. लाल साडी नव्हती आता तिच्याकडे. आता ती पांढरी दिसत होती, माणसासारखी, पण पूर्ण नाही अजून. चेहऱ्यावर सावली, शरीर धुक्यासारखं. पण तिचे पाय जमिनीवर होते आणि दोन्ही पैंजण तिच्याकडे होती. आई जोरात खोलीबाहेर धावली, पण आकाश हलला नाही अजिबात. त्याच्या नजरेत शांत स्वीकृती होती. जणू त्याला या रात्रीची ठाऊक होती. जणू ती यायचीच होती. आई किंचाळली, "तू माझा मुलगा आहेस." आकाशचा आवाज प्रथमच आला. हळू, मंद, अतिशय थंड. होतो. बाहेरची पैंजण हलू लागली. तिचे पाऊल गावाभोवती फिरत होते. एक, दोन, तीन. ती थांबली नाही कधीच. जणू गाव मोजत होती ती शांतपणे. गावकरी घरांचे दिवे बंद करू लागले. खिडक्या बंद, दारं जड, हवेत दाब. जणू गाव धडधड करत होता आतून. पैंजणाचा आवाज गावभर पसरला. छन्न, छन्न, छन्न. आकाश हळू उठला जमिनीवरून. त्याच्या पायांमध्ये आता चालण्याची नशा होती. त्याच्या शरीरात तिचा श्वास होता. तो घरातून बाहेर चालू लागला. आई रडत त्याच्या पायांवर पडली. "थांब, थांब, थांब." आकाशचा चेहरा पोकळ होता. कसलही भाव नाही, जीवन नाही. आवाज हळू पण अंतिम. "मी तिला देणं लागलो आहे."
वाड्याभोवती गाव शांत थिजला. कोणी दरवाजा उघडला नाही. सगळे शांत प्रार्थना बोलू लागले. आकाश रस्त्यावर तिच्याकडे गेला. तिने हात पुढे केला हळू. दोघांचे हात स्पर्शले क्षणभर. पैंजणाचा आवाज एकदम जड झाला. छन्न छन्न छन्न. हवा थंड झाली श्वासासकट. जमिनीवर सावल्या मिळून गेल्या. आकाश आणि ती अंधारात एकत्र चालू लागले नदीकडे, त्या जुन्या पायवाटेने, जिथे प्रकाश कधीच जात नाही. गाव अजूनही आठवते ती रात्र. गावकरी अजूनही उंबरठे बंद करतात. कारण आता पैंजण फक्त एका व्यक्तीची नाही, दोघांची आहे. आणि ती रात्री येते. छन्न छन्न छन्न.